नमस्कार मंडळी, आपण आता इथं निरवंगी सराफवाडी रोडवर आहे, इथे आलतो. तर हा सांगोला तालुक्यातील डोक्यांचं गाव कोणतं?
नांदूर.
नांदुरे. सांगोला तालुक्यातील नांदुरे येथील डोक्यांच्या मोरकाना, काळा मोरकान्या वळूचं हे वासरू आहे. यांनी जवळजवळ 100 किलोमीटर जाणं आणि 100 किलोमीटर येणं एवढ्या लांब नेऊन गाई भरून आणली होती. तर त्याचं हे खोंड वासरू आहे. आता मालक नाव सांगा.
दत्तू आप्पा काळे.
दत्तू आप्पा काळे, गाव सराफवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सराफवाडी.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर सांगा.
गाय घरचीच कालवड का बाहेरनं घेतलेली?
घरची होती, घरची पाहुण्याला दिली ती.
हां,
आणि ती पुन्हा पाहुण्यानी आम्हाला घातली.
म्हणजे घरची गाय पाहुण्याला दिली आणि त्या गाईचं कालवड पाहुण्यानं तुम्हाला दिलं.
हां.
कुठं घालवली पाहुण्याकडे?
नांदुऱ्यालाच.
म्हणजे सांगोल्याला घालवली.
हं, हं,
हां, पाहुण्याकडे. आणि पाहुण्यांनी ही कालवड दिली, त्या कालवडीचं ही खोंड.
हं, हं.
नंबर सांगा मालक.
88 88
88 88 59 98 07.
59 98 07.
काय नाव?
दत्तू आप्पा काळे.
दत्तोप्पा काळे. पाहू शकता ह्या खोंडाच्या इथं आहे. मालकांचं म्हणणं आहे गाई दूध जास्त देते. गाई सकाळ संध्याकाळ, सकाळी वासरू पिऊन 2 लिटर, संध्याकाळी वासरू पिऊन 2 लिटर गाय दूध देते, त्यांचं मालकांचं म्हणणं आहे. गायची नजर बघू शकताय तुम्ही. गाय दुधाचे आहे. ते मालकांनी परवानगी घेऊन आपल्याला फक्त व्हिडिओ बनवायची परवानगी दिलेली आहे. गाय काही विकायची नाही किंवा खोंड द्यायचा नाही, कारण त्यांच्या भावाकडेच इथं पाहू शकता, इथं रेसचे 2 खोंड आहेत, तर ते त्यांच्या भावालाच रेससाठी देणार आहे तिथं शेजारी. ही सांगोला तालुक्यातूनच गाय आणलेली आहे त्यांच्या पाहुण्यांकडून.
प्रत्येक जर्सी मालकाकडं जर्सींच्या गोट्यामध्ये एक खिल्लार गाय आहे आणि चांगली दुधाची जातीवंत खिल्लार सांभाळलेले आहे प्रत्येकाने. पाहू शकता तुम्ही. धन्यवाद मालक, मुलाखत दिली. आभार आहे. पाहू शकता खोंड कसा आहे, सुंदर मोर काना खोंड झाला आहे खोंडासारखाच. म्हणजे काही नादिक लोक आहेत दूरवर जाऊन पण भरून आणतात गाई. ही सांगोला तालुक्यातील नांदुरे येथील डोक्यांच्या वळूकडून भरवल्यात, त्याचं हे खोंड आहे, पाहू शकता. धन्यवाद.